आता काय ट्राय करू आणि काय नाही असं झालेलं आहे. तर काय म्हणता? आणि बघा इकडे अजून एक मॉकटेल बनतं आहे. आता तंदुरी आधी बनवून घेऊया आणि मग मस्तपैकी आपण मालवणीसाठी जाऊ. खाऊन झालेलं आहे सगळं. Happy customers. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो आहोत परत एकदा goregaon ला seafood खायला.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
बघा goregaon मध्ये ना seafood म्हटलं की goregaon ईस्टमधलं आपलं रत्नागिरी मालवणी seafood restaurant आठवतं. तर तिथे आपण लास्ट वीकला पण आलो. आता यांची अजून एक ब्रांच आहे, ती म्हणजे आपल्या goregaon कोर्टच्या एकदम समोर आणि हे जे क्लासिक कम्फर्ट आहे याच्या बाजूला. आता ही चालू केल्याचं रिझन म्हणजे काय, आपलं जे रत्नागिरी आहे ना जुनंवालं, तर ते नेहमीच हाऊसफुल असतं. तर आता इथे कॅपॅसिटी चांगली आहे, 150ची कॅपॅसिटी आहे आणि खूप छान इंटेरियर पण आहे. पण तुम्हाला जी 20 वर्षापासून रत्नागिरीमध्ये seafood ची चव मिळते ना, ती तुम्हाला इकडे मिळणार आहे, कारण सेम ओनर आहेत आणि त्याच्याशिवाय सेम कुक पण आहेत आणि सेम seafood पण आहे. तर या आज आपण आज रत्नागिरी NX seafood try करूया.
येस.
सो आपल्या रत्नागिरी मालवणी seafood restaurant ची सगळ्यात मोठी USP तुम्हाला माहिती आहे. एंटर केल्या गेल्या असं छान welcome होतं आणि त्याच्या बाजूलाच काय काय फिश मिळणार ते तुम्हाला बघायला पण मिळतं. तर बघू शकता इकडे भली मोठी सुरमई आहे. तर या सुरमईचे भले मोठे पीस आहेत ना, तर ते तुम्हाला इकडे खायला मिळतात. इकडे मस्तपैकी लॉबस्टर आहे बघा. इकडे आपलं खापरी पापलेट आहे. ओके, इकडे त्याच्याशिवाय छोटी छोटी सुरमई पण आहे. इथे शार्क आहे. ओके, इकडे बांगडे आहेत आणि इकडे बघा मोठे लॉबस्टर आहेत. ओके, हे बघा एवढा मोठा लॉबस्टर. तर आज आपण लॉबस्टर खायचा प्रेरणा?
येस, नक्कीच.
येस, नक्कीच. ओके, तर आज लॉबस्टर बनवूया आपण आणि आज खायचा पण आहे. रत्नागिरी NX मध्ये तुम्हाला व्हरायटी ऑफ seafood तर खायला मिळणारच आहे, पण त्याच्याशिवाय तुम्हाला इकडे tandoor डिशेस पण खायला मिळतात. तर या आता डायरेक्टली जाऊया आपण किचनमध्ये. सो डिस्प्लेचे फिश तर बघून झाले आणि या आता restaurant मध्ये जाऊया. तर जसं तुम्हाला बोललो restaurant 1+ आहे, तर वरती पण बसायची अरेंजमेंट आहे, पण आम्ही आज खालीच बसलो आहे. आणि तुम्ही इंटेरियर बघू शकता किती छान असं इंटेरियर आहे. तो आमची सिटिंग आज इथे आहे. ओके, सो इकडे माझा मित्र विक्रांत आला आहे, प्रेरणा तर आहे, प्रेरणाचे बाबा आहेत आणि जो आहे. ओके, आणि मागे तुम्ही छान मस्त बार बघू शकता आणि ते क्रिकेटची मॅच पण चालू आहे. ओके, सो भरपूर चांगली कॅपॅसिटी आहे, खूप छान इंटेरियर आहे आणि आता आम्ही जेवणाची ऑर्डर पण दिली आहे. तर किचनमध्ये बघूया की किचनमध्ये ती जेवणाची ऑर्डर कशी रेडी होते ती. आणि आता आपण आलो आहे ते आपल्या रत्नागिरी NXच्या किचनमध्ये. तुम्हाला जसं बोललो की रत्नागिरी NX sea फूडसाठी फेमस आहे. इकडे तुम्हाला मालवणी seafood तर मिळतंच, पण त्याच्याशिवाय इकडे तुम्हाला तंदुरी seafood पण मिळतं. इकडे बघा पापलेटचं मस्तपैकी तंदुरीसाठी मॅरिनेशन केलेलं आहे. इकडे बघा आपला मस्तपैकी रावसचं तंदुरी आहे आणि इकडे बघा काळी मिरी लॉबस्टर आहे आणि त्याच्याशिवाय इकडे चिकनचं मॅरिनेशन आहे, चिकन लच्छेदार. ओके, तर या सगळ्याचं आता आपण तंदुरी आधी बनवून घेऊया आणि मग मस्तपैकी आपण मालवणीसाठी जाऊया. तर आता तंदुरीचं काम स्टार्ट करूया. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला इकडे मिळतं ते बघा चिकन प्लॅटर. तर चिकन प्लॅटरमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ना तंदुरी मिळतात. तर इकडे बघा चिकन जाफरानी आहे, इकडे चिकन काळी मिरी आहे, इकडे चिकन पहाडी आहे, इकडे चिकन रेशमी आहे आणि इकडे चिकन टिक्का आहे आपलं आणि त्याच्याशिवाय चिकन सीख कबाब. तर त्याच्यामुळे बघा आता याचा पण आपण मस्तपैकी तंदुरीमध्ये टाकूया. सो बघा आता तुम्ही इकडे बघू शकता आपलं जे पापलेट आहे तर त्याला तर सीख लावली जाते. पापलेटची सीख आता रेडी आहे, हे बघा. आणि बघा आता आपलं पापलेट चाललं आहे मस्तपैकी, ते गेलं आहे तंदुरीमध्ये.
मस्तपैकी गरमागरम. आणि त्याच्याशिवाय आता इथे रावस. सो आता पापलेट आणि रावस गेलेला आहे आणि आता हळूहळू करून आपल्याला सगळं चिकन प्लॅटर पण जाईल आणि त्याच्याशिवाय काळी मिरी लॉबस्टर पण. तर आता हे तर होत राहील. तर आता आपण बघूया की चायनीजमध्ये काय काय आहे ते. आणि आता आपण चाललो ते चायनीजवरती. तर बघा चायनीजमध्ये इकडे बघा मस्तपैकी चिकन डेव्हिल सॉस बनणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर मग प्रॉन्स गोल्डन फ्राय आहे आणि त्याच्याशिवाय इकडे चिकन ग्रीन गार्लिक आहे. तर याचं मॅरिनेशन करून घेऊया. तो बघा आता इकडे चायनीजचं मॅरिनेशन आपलं चालूच आहे आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी त्यांनी ना लॉबस्टर पण आतमध्ये टाकलेला आहे. तर बघा काळी मिरी लॉबस्टर. ओके, तर तो पण खायला मजा येणार आहे. तर आज मस्तपैकी मी तेच टेस्ट करणार आहे. आणि बघा आता चिकन लच्छा. ओके, तर तो जातोय तंदुरीमध्ये. बघा आता आपली तंदुरी मस्त सजायला लागलेली आहे, तंदुरी नंबर 2. ओके, आता इकडे मस्तपैकी जात आहे. बघा चिकन लच्छा कबाब आणि चिकन बघा काळी मिरी पापलेट आणि आपला रावसचा कलर चेंज व्हायला लागला आहे. का ऑसम वाटतंय ना. आणि इकडे बघा प्रॉन्स गोल्डन फ्रायचं मॅरिनेशन चालू आहे. बघा आता हे आपण डीप फ्राय करणार आहोत. प्रॉन्स गोल्डन फ्राय मस्तपैकी डीप फ्राय होत आहे. वाव, हे बघा one of my favourite dish, specially as a starter म्हणून तर बेस्ट आहे. सो बघा आता इकडे चिकन डेव्हिल सॉसचं आता मॅरिनेशन चालू झालेलं आहे. इकडे प्रॉन्स गोल्डन फ्राय बघा ऑलमोस्ट रेडी. कलरच बघा फक्त कलर ऑसम वाटतोय ना. आणि इकडे चिकन डेव्हिल सॉसवरती बघा मस्तपैकी अंड गेलं अंड. आणि बघा आता इकडे प्रिपरेशन चालू होते चिकन ग्रीन गार्लिक. तर आता हे आता रेडी होते सगळं आणि मग तुम्हाला टेबलावरती तर दाखवणारच आहे. सो बघू शकता तुम्ही आपलं चिकन प्लॅटरचं ना सगळं लावून झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचं चिकन जे तुम्हाला मी सांगितलेलं, आता हे सगळं तंदुरीमध्ये जाणार आहे. तर आता तंदुरी बघून झालं आहे, चायनीज बघून झालं आहे, ते आता डायरेक्ट जाऊया ते इंडियन बघायला, म्हणजेच आपलं मालवणी seafood बघायला. आणि बघा आता आपलं इंडियनमध्ये इकडे चिकन गुलाटी कबाब आहेत आणि त्याच्याशिवाय चीज कॉर्न टिक्की ना, हे सगळं स्टफिंग आहे, तर ते आपण बघूया रेडी झालं की. आणि बघा आता आपण मालवणी जेवणाकडे आलो आहे. तर मालवणी जेवणामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यांची फेवरेट काय असते, सुरमई. तर सुरमई बघा पीस बघा फक्त मी साईज. आणि बाकीचे आपले हे जे 2 पीस आहेत ना हे आपले थाळीमधले पीस आहेत. बघा आपली मस्तपैकी सुरमई फ्राय व्हायला सुरुवात झालेली आहे. सुरमईचा अजून एक पीस. आणि आज याच्यामध्ये ना आपण आज थाळी मागवली आहे. ओके, तर सुरमई फ्राय तर असणार आहे, सुरमई तवा फ्राय, आणि त्याच्याशिवाय अजून एक आपली seafood थाळी आहे, तर ती आपण टेबलावरतीच बघूया. आणि बघा इकडे तुम्हाला मस्तपैकी असे कलरफुल मॉकटेल आणि कॉकटेल दोन्ही मिळणार छानपैकी. आणि आता बघा गर्दी झालेली आहे बऱ्यापैकी. सो जसजशी दुपार होते तसजशी गर्दी वाढत जाते. लंचचा टाईम ऑलरेडी झालेला आहे. सो हा आपला ग्राउंड फ्लोअर आहे आणि आता आपण फर्स्ट फ्लोअरवरती जाऊया. सो जसं तुम्हाला म्हटलं इथे पण भरपूर मोठी अरेंजमेंट आहे आणि तुम्हाला जर प्रायव्हेट पार्टी करायची असेल ना तरी तुम्ही इथे छानपैकी करू शकता. ओके, सो आता खालचं फुल झालं की लोक वरती यायला लागतील. आणि बघा तुम्हाला जर एक फॅमिली फंक्शन करायचं असेल ना छोटंसं तुमचं, तर ते पण तुम्ही इथे करू शकता, एक 10 ते 15 जणांच्या कॅपॅसिटीचं. आणि बघा इकडे अजून एक मॉकटेल बनतं आहे आता. आणि बघा आता इकडे आले ते आपले मॉकटेल आणि वाईन. सो आपलं टेबलवरती जेवण तर येतच आहे, रेडी होतं आहे फटाफट, पण तोपर्यंत आपण जरा मॉकटेल आणि वाईनचा आस्वाद घेऊया. सो बघा आपलं टेबल आता सजायला सुरुवात झालेली आहे. इकडे आहे तो पहिल्यांदा आपला चिकन प्लॅटर जो तुम्हाला मी दाखवलेला तंदुरीमध्ये जात होता. इथे आहे ते आपले चिकन गुलाटी कबाब, चीज कॉर्न टिक्की आहे इकडे. त्यानंतर इकडे आपलं सुरमई मस्तपैकी तवा फ्राय आहे, लॉबस्टर काळी मिरी तंदुरी आहे. ओके, आपल्या इकडे पापलेट पहाडी, हे चिकन लच्छेदार आहे, हे पण एकदम मस्त डिश वाटते बघा. याच्यावरती मस्तपैकी चीज टाकलं थोडं थोडं. आणि इकडे आपलं पॉन्स गोल्डन फ्राय आहे. आणि इकडे आहे तो आपला तंदुरी रावस. ओके, बघा काय कलर आलाय त्याचा. आणि त्याच्यात जसं तुम्हाला बोललो इकडे एक seafood थाळी आहे आणि इकडे एक आहे ती रत्नागिरी थाळी. आणि त्याच्याशिवाय इथे आहे ते चायनीज डिशेस आहेत.
Paneer peri peri, chicken devil. Okay, so बरेच ऑप्शन्स आहेत आपल्यासमोर आज इकडे खायला. कोण कोण येतं जेवायला? सो जर तुम्ही आता रत्नागिरी NXमध्ये येताय तर तुम्हाला कळत असेल, तुम्हाला मालवणी तर मिळणारच आहे, पण तंदुरीमध्ये स्पेशली तुम्हाला बघा बरेच ऑप्शन आहेत. आणि हे चिकन प्लॅटर तर एकदम आयडियल आहे. जर तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर येता तर एक चिकन प्लॅटर मागवलं तर तुमचा सगळ्या स्टार्टरचा प्रश्नच मिटून जाईल. आणि त्याच्याशिवाय हे एक लॉबस्टर काळी मिरी ही मला ट्राय करायची आहे नक्कीच. आणि पापलेट पहाडी तर मस्तच वाटतात आणि आपला रावस तंदुरी पण. आता काय ट्राय करू आणि काय नाही असं झालेलं आहे, तर काय म्हणता? आणि आता वेळ झाली ते सगळं टेस्ट करायची. ओके, आता तुम्ही बघू शकता सगळ्यात जरी माझी फेवरेट डिश मला जी वाटत होती बघितल्या बघितल्या खायची, तर ती होतं आपलं मस्तपैकी लॉबस्टर काळी मिरी. ओके, तर लॉबस्टर काळी मिरी आता मी प्लेटमध्ये घेतलेली आहे, ती आता जरा टेस्ट करूया. वा वा, लॉबस्टर बघा काम ऑसम वाटतोय. कधी कधी काय असं एखादी डिश बघूनच ना आपल्याला वाटतं ती भारी बनणार आहे. मस्ट मस्ट ट्राय आहे. जर तुम्ही रत्नागिरी NXमध्ये येत आहे तरी लॉबस्टर काळी मिरी नक्की ट्राय करा, ऑसमच आहे. आता आपण येऊया डायरेक्ट रावसवरती, रावस तंदुरी. रावस तंदुरी पण एकदमच ऑसम झालेला आहे, भारीच एकदम. आता इथे आता आपलं चिकन लच्छादा नावाप्रमाणेच आहे आणि याच्यामध्ये थोडं मस्तपैकी चीज टाकलेलं आहे, तो चीजचा एक वेगळा फ्लेवर आहे. आमचे जरा एक फेवरेट आहे चिकन दम कबाब, तो ऑलमोस्ट सिमिलर टेस्ट आहे. मला वाटतं हे प्रेरणाला नक्कीच आवडेल. ऑसम. त्याशिवाय इथे आपल्याकडे अजून जसं तुम्हाला बोललो चिकन प्लॅटरमधले वेगवेगळे कबाब आहेत. इथे सीख कबाब आहे. वा वा वा, चिकन सीख कबाब पण छानच आहेत. आणि इकडे अजून एक आहे चिकन टिक्का कबाब आहे वाटतं. मस्तच आहे चिकन टिक्का कबाब पण. सो स्टार्टर म्हणाल ना तर एक नंबर. तर तुम्हाला इकडे आलात तर तुम्हाला स्टार्टरमध्ये प्रचंड व्हेरिएशन मिळणार आहे. तंदुरीमध्ये पण मिळणार आहे, मालवणीमध्ये पण मिळणार आहे. सो जनरली मी इथे येतो तर मालवणी खातो, आज जरा तंदुरी ट्राय केलं आणि तंदुरी स्टार्टर तर एक नंबरच आहेत. आता आपण बाकीचं जेवण पण करून घेऊया. तुम्ही बघू शकता हळूहळू आपण जेवण करायला सुरुवात केली आहे. ओके, बरेचसे आता मेन कोर्स पण आले आहेत आणि आता स्टार्टर पण संपत आलेला आहे. तर जेवून भेटतो तुम्हाला 2 मिनिटामध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे प्रेरणाला पण व्हेज आवडतं, तर प्रेरणा आज काय घेतलास?
सो आपल्याकडे पनीरचं स्टार्टर आहे, पनीर पेरी पेरी सॉस. मस्त आहे, सॉफ्ट आहे एकदम पनीर, मजा आली.
ओके, येस.
तर तुम्ही व्हेज पण ट्राय करू शकता नक्कीच.
आणि बघा इकडे कॉर्न चीज टिक्की पण आहे. कसे म्हणा क्रिस्पी आवाज तर आला मस्तपैकी.
मस्त आहे.
सो जरा शूटला आम्ही मागे पडतोय कारण आता सध्या जेवणामध्ये बिझी झालो आहे. ओके, सो माझी पण प्लेट बघा कशी भरलेली आहे स्टार्टरनेच. आणि आता इकडे आपला मेन कोर्स पण आलेला आहे. इकडे बघा आपला आलं आहे ते मुर्ग मुसल्लम आणि मस्तपैकी बटर रोटी आणि बटर नान, कुलचा, लच्छा पराठा. तुम्हाला बरेच ऑप्शन्स आहेत, गार्लिक नान. सो आमचं जेवण जोरात चालू आहे. सो बघा आपले रेग्युलर कस्टमर आलेले आहेत रत्नागिरी NX आणि प्रभाकर अण्णा इकडे मस्तपैकी गप्पा पण मारतात. आणि तुम्ही सुहानाजींना बघितलं असाल मास्टर शेफमध्ये. तर सुहानाजी तुम्ही पण इकडे फ्रिक्वेंटली येता आणि तुमची फेवरेट डिश कोणती आहे?
हो हो, नेहमी. बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय. अच्छा अच्छा. आणि आज काय चाललं आहे? आज चिकन प्लॅटर.
हो.
अच्छा, ओके. सो चिकन प्लॅटरमध्ये चाललं आहे. ओके, तिकडे बघा, तिकडे मस्तपैकी फिश चालू आहे. हॅलो. आणि तुम्हाला काय आवडतं आहे सगळ्यांना? एक फेवरेट डिश?
तू सांग पटकन.
बोंबील. सगळ्यांना बॉम्बे डकच आवडतात का माहिती नाही. बोंबील फ्राय. ओके, पण प्लेटमध्ये तर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या मागवलेलं आहे. ओके, मोस्टली चिकनचे प्लॅटर दिसतात आणि एक पापलेट पहाडी पण होतं. ते पापलेट पहाडी कसं होतं? पापलेट पहाडी छान होतं. ओके, आणि इकडे बघा, इकडे प्लेट ऑलरेडी संपलेले आहेत. ओके, खाऊन झालेलं आहे सगळं. Happy customers. तर या आधी आपण आपल्या परत टेबलावरती येऊया. ओके, सो आता आपल्या मेन थाळी आलेल्या आहे तिकडे. मेन थाळी म्हणजे आपल्या इकडे seafood थाळी आहे आणि तिकडे विक्रांतने घेतली आहे ती रत्नागिरी थाळी आहे. सो बघू शकता तुम्ही, भली मोठी रत्नागिरी थाळी. आणि त्याच्याशिवाय इकडे मेन कोर्स. ओके, मुर्ग मसल्लम बघा आणि त्याच्याशिवाय वेगवेगळ्या प्रकारचे रोटीज आहेत आणि कुलचा, नान. तुम्ही आमच्या चेहऱ्यावरतीच बघू शकता. ओके, म्हणजे खाऊन खाऊन ना लिटरली थकलेलो होता मी. ओके, सो जनरली बघा रत्नागिरी म्हटलं ना की seafood, पण ऑनेस्टली आम्हाला जे आवडलंय यावेळी सगळ्यात तर ते म्हणजे रोना तंदुरी.
tandoor.
ओके, tandoor मध्ये यांच्याकडे ना एवढी व्हरायटी आहे ना, म्हणजे तुम्ही खाऊन खाऊन थकाल पण इकडची tandoor ची व्हरायटी संपणार नाही.
Yes.
Okay, कारण प्रत्येक वेळी याल ना तेव्हा कधी नवीन tandoor ची डिश तुम्हाला नक्कीच आवडून जाईल. ओके, तर तुम्ही येताय, रत्नागिरी फेमस आहे seafood साठी. आणि जसं तुम्ही मला म्हटलेलं की ऍक्च्युली यांच्याकडे कसं आहे की भरपूर मोठ्या प्रमाणात क्राऊड येतो, त्याच्यामुळे ना एव्हरी डे सकाळी कुलाब्यावरून ना फ्रेश फिश आणलं जातं. ओके, आणि त्याच्यामुळे ना seafood ची क्वालिटी मेंटेन होते. एवढ्या वर्षांचा एक्सपिरियन्स तर आहेच. आणि त्याच्याशिवाय ऑन the top आता तुम्हाला जसं म्हटलं की तंदुरीची जी व्हरायटी इथे अवेलेबल आहे, तो जर तुम्ही येताय तर तुमच्याकडे seafood चा पण ऑप्शन आहे, tandoor चा पण ऑप्शन आहे. तर goregaon ला येताय तर नाव तुम्हाला माहिती आहे रत्नागिरी NX, Goregaon कोर्टाच्या समोर आणि इकडे क्लासिक कम्फर्टच्या बाजूलाच हे आपलं रत्नागिरी NX आहे.
NX.
किंवा तुम्ही रत्नागिरीला पण जाऊ शकता. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, जर तुम्ही अंधेरी टू बोरिवली याच्यामध्ये कुठेही असाल तरी तुम्हाला ऑर्डर केला तरी होम डिलिव्हरी तुम्हाला मिळून जाईल. goregaon ला येत आहे तर रत्नागिरी NXला नक्की व्हिजिट करा.
नक्की विजिट करा.
आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.